Hello, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ देत हीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि खरं सांगू, आपला आनंद ना बाकीच्यांपेक्षा खरं तर आपल्या हातात असतो. आपण आनंदी राहण्याचा प्रयत्न केला, आपल्या मनाप्रमाणे गोष्टी केल्या तर आपण आनंदी राहतो. कधीतरी असं होतं की जेव्हा दुसऱ्यांच्या मनाने गोष्टी कराव्या लागतात किंवा आपल्या मनाप्रमाणे गोष्टी होत नाही तर मात्र आपलं बिनसतं. तर नेहमी सकाळची सुरुवात ही चांगली झाली तर असं म्हणतात की पूर्ण दिवस चांगला जातो. त्यामुळे सकाळी छान स्वतःला वेळ द्या, छान तयार व्हा. आणि आज मी छान पंजाबी ड्रेस घातला आहे, त्याखाली लॅगिंग घातलं आहे. बरेचदा असं होतं की मी मॅक्सिमम टॉप, टी शर्ट किंवा मग खाली पॅन्ट किंवा लोअर असतं आणि इतका कम्फर्ट मला वाटतो त्यात. जसं आपण बोलतो की बायकांना गाऊन किंवा मॅक्सी सुटत नाही त्यांची, कारण इतकं कम्फर्टेबल होऊन जाते तर सुटत नाही, तसं माझं त्यामध्ये झालं आहे. आणि असे जे ड्रेस आहेत माझे ते नुसतं पडून आहेत. हा कितीतरी वर्षापूर्वीचा ड्रेस असेल, म्हणजे जवळपास झाले असतील सात वर्ष तरी झाले असतील, सहा ते सात वर्ष झाले असतील. आणि अशा आणखी ड्रेस आहेत ज्यापैकी काही होतात काही होत नाही, पण ते तसेच ठेवून दिल्या जातात आणि नवीन नवीन ड्रेस घेतले की तेच आपण घालत राहतो. म्हणून आता ठरवलं की जे जुने ड्रेस आहेत ते काढायचे आणि रोजच्या वापरामध्ये असे कधीतरी घालत राहायचे. तर छान मी आता अशी तयार झाली आहे स्वतःसाठी. थोडासा मी सकाळी आंघोळ झाल्यानंतर छान थोडासा वेळ काढते आणि स्वतःला पॅम्पर करते. तसंच सगळ्या स्त्रियांनी सकाळी थोडासा वेळ काढून स्वतःला पॅम्पर नक्की करावं, ते आपल्यासाठीच चांगलं असतं आणि आपला दिवस जावा, थोडा तरी आनंदी जावा, स्वतः छान दिसावं, यासाठी आपण स्वतः काहीतरी केलंच पाहिजे. तर आज मी तुमच्याशी मी उत्तर पूजा कशी करते, काल गुरुवारची पूजा जी केली त्याची दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची असते. तर सगळ्यात आधी मी सगळ्या देवांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि पूजा केल्यासारखीच करते, फुलं वगैरे चढवते, त्यानंतर आरतीही करून घेते. आणि देवीला आज मी नैवेद्य दूध आणि साखरेचा दाखवला आहे, जो देवीचा खूप आवडता आहे. तर नैवेद्य दाखवून पहिले आरती करून घेते आणि आरती झाल्यानंतर एका दुसऱ्या कामाला लागते, म्हणजे दहा ते पंधरा मिनटं होऊ देते आणि त्यानंतर मग पूजा उचलते. तर पूजा उचलताना सगळ्यात आधी कलश हलवून घ्यायचा. जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल किंवा दुसऱ्या कामासाठी तुम्ही बिझी झालात, वेळ लागणार असेल तर कलश हलवून घेतला तरीही चालेल आणि नंतर पूजा उचलली तरी चालेल. तर मी आता कलश हलवून घेतला. त्यानंतर जे विड्याचं पान आणि सुपारी आणि नाणं होतं तेच मी पुढच्या वर पुढच्या गुरुवारसाठीही यूज करणार आहे. पानं ते यूज होणार नाहीत, ते वाळून जातील. त्यानंतर अन्नपूर्णा माताही देवघरात ठेवली आणि जे ओटीचं सामान आहे तेही पुढच्या गुरुवारी सेम, फक्त ब्लाऊज पीस चेंज होईल. त्यानंतर जो दाखवलेला नैवेद्य, फू फ्रूट जे होतं ते साईडला काढून ठेवलं आणि असं मुकुट वगैरे काढून सगळी जी ज्वेलरी होती मातेला चढवलेली तीही मी एका साईडला काढून ठेवली आणि पुढच्या वेळीही नवीन काहीतरी प्रयत्न करेल घालण्याचा. आणि ही जी पानं होती ती आता पाच कोपऱ्यांमध्ये पाच प्रकारची झाडं ठेवणार आहे आता मी, झाडं नाही सॉरी पानं. त्यानंतर हे जे तांदूळ खाली ठेवलेले तेही आपल्याला पुढच्या गुरुवारी यूज करायचे आहेत तेच, तर एका छोट्याशा डब्बीमध्ये मी तेही भरून ठेवले. आणि जे तांब्यातलं पाणी असतं ते असं थोडंसं घरात शिंपडते आणि बाकीचं जे उरलेलं पाणी आहे ते तुळशीला किंवा इतर झाडांना आपण टाकू शकतो. तसं एक एक जे आपण झाडाचं पान आणतो किंवा ज्या डहाळ्या आणतो पाच, तर त्या अशा पाच कोपऱ्यात मी ठेवते. एक किचनमध्ये ठेवली आहे, दोन हॉलमध्ये ठेवते, दोन बेडरूममध्ये ठेवते, अशा कोपऱ्या कोपऱ्यात ठेवते आणि संध्याकाळच्या वेळी मग मी त्या उचलून घेते झाडू व्हायच्या आधी. रियांश ये इकडे, तुला लाडू बनवायला शिकवते. बनवायचं आहे का?
हम्म.
घे फ्रीजमधून शेंगदाण्याचा कूट काढ.
हे आहे का याच्यामध्ये?
ओ घे, यात टाक, फाईव्ह स्पून्स टाक.
कशात? यात?
हां,
फाईव्ह.
झोपेतून उठले. रियांशच्या स्कूलच्या सुट्ट्या लागल्या तर त्यालाही आज झोपवलं होतं, तोही आज झोपला. बघू दे, चेहरा धुतला का? <laughs> सोना, चेहरा धुतला नाही?
नाही.
जा चेहरा धुणे पहिले.
एक, हो, दोन,
हँडवॉश केले? हँडवॉश केले आणि चेहरा का नाही धुतला मग?
तीन,
तर माझ्यासाठी चहा बनवते.
चार.
अश्विन गेलेत बाहेर, त्यांच्या मित्रासोबत काम होतं थोडंसं, तर ते बाहेर गेलेत आणि म्हणून माझ्या एकटीसाठी चहा. आणि मग मी आता चहा घेते, तर यालाही काहीतरी पाहिजे होतं.
हम्म.
मग शेंगदाण्याचा लाडू विचारलं तर शेंगदाण्याचा लाडू खायला तयार झाला. आणि म्हणूनच शेंगदाणे असे भाजून ठेवते. आता जर वेळेवर शेंगदाण्याचा लाडू मागितला असता तर शेंगदाणे भाजा, त्यानंतर मग लाडू बनवा, त्यापेक्षा असा कूट बनवून ठेवला तर इझी पडतं. आणि शेंगदाण्याचा लाडू किंवा मोदक रियांशला खूप आवडतात, आवडीने खातो तो आणि चांगलाही आहे, म्हणजे दुसरं काही मॅगी किंवा सूप पिल्यापेक्षा, है ना सोना?
हम्म.
मी पण खाऊ शकते नंतर, मला पण आवडतं.
सो
शेंगदाण्याचा कूट टाकायचा, त्यानंतर काय टाकायचंय त्यात? गुड.
गुड.
इकडे हो,
गुडचं चुरा ना?
हां, असं पण गुड टाकू शकतो.
ए, इथून कर ना, इथून.
नको नको, थांब जरा, मी करते. नको नको, मला थोडासा आणखी टाकते. थांब, जा मिक्सरला लाव.
दे, सोड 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 सोड.
बापरे, मी बनवू का लड्डू?
नको.
हम्म.
किती पाहिजे होते तुला?
एक.
एकच पाहिजे?
नाही, दोन दे.
दोन तू खा, एक मी खाते.
हं. खाऊ का ते होईपर्यंत?
एक मिनिट.
खाते मी.
बघा मस्त वेळेवर छानपैकी लड्डू तयार आहे. घे. पहिले ना चेहरा धुणे रियांश, तू खरंच चेहरा नाही धुतला झोपेतून उठल्यावर? जा चेहरा धुणे.
हे हो.
रियांश घरी असला की इतका जास्त पसारा होता आणि त्याला इतकी सवय आहे काहीतरी काही ना काहीतरी नवीन एक्सपेरिमेंट करायची. मग प्लायर, स्क्रू ड्रायव्हर काहीही तो घेतो आणि एक्सपेरिमेंट करत असतो. आणि सगळ्या गोष्टी घेतल्यानंतर मग तिथेच असतात, बाल्कनीमध्ये गोष्टी पडलेल्या असतात, सोफ्यावर, टी व्ही युनिटवर, हॉलमध्ये, जिकडे तिकडे वस्तूच वस्तू असतात. तर त्याच आता मी आवरून ठेवते आहे. संध्याकाळ झाली आहे, मला करायचं आहे झाडू, पण त्याआधी सकाळी जी कोपऱ्यात पानं ठेवलेली आहे ती उचलून घेते. पानं आणि फुलं आता एका साईडला एका बॅगमध्ये भरून ठेवील. आणि हे जे प्लांट आहे ते मी आत बाहेर करत असते. आतापर्यंत ते बाहेर होतं. पूर्ण टाईम जर ते घरात ठेवलं ना की त्याला वाईट वाईट असं फंगस किंवा बुरशी लागल्यासारखी होते, म्हणून मी ॲक्च्युली ते इंडोर प्लांट आहे, क्रोटॉन त्याचं नाव आहे, पण थोडीशी ऊन दाखवणे झाडांना तेवढंच गरजेचं असतं, म्हणून ते आत बाहेर मी करते आणि दोन्ही ठिकाणी छानही वाटतं. तर आता थोडंसं फ्रेश होते, पहिले झाडू करून घेते आणि त्यानंतर फ्रेश होते.
असं का?
तर काल जिथे मी रांगोळी काढली होती तिथे आज पूजेसाठीही जायचं आहे आणि त्यासाठी कालपासनं मी विचार करत होते की गिफ्ट आणायला बाहेर जाते जाते, पण काही जाणंच झालं नाही. तर आता अश्विन आले की आम्ही दोघंही बाहेर जाऊ आणि काहीतरी गिफ्ट आणू, म्हणजे घरासाठीच काम येईल असंच काहीतरी गिफ्ट माझ्या डोक्यात आहे, लाईक बेडशीट किंवा शो पीस किंवा मग फोटो फ्रेम्स वगैरे, म्हणजे जे घरात ठेवता येईल असं. तर बघू काय मिळतं तिकडे गेल्यानंतर. तर आता तयार होते, आज स्वयंपाक बनवायची गरज नाही आहे, आजचं डिनर तिकडेच. तर आता पटकन तयार होते, दिवा वगैरे लावून घेते. संध्याकाळ होत आली आणि तशी आता संध्याकाळ लवकर होते, म्हणजे वाजलेत पावणे सहा. तर सहा वाजेपर्यंत बऱ्यापैकी अंधार पडायला लागतो. तर पटकन जाऊन येतो, साडेसातपर्यंत आम्हाला मग तिकडेही जायचं आहे. सो चलो. संध्याकाळी दिवे लावायची वेळ झाली की माझी एक सवय आहे, मी सगळ्या घरातले जेवढे शक्य होईल तेवढे लाईट्स लावून ठेवते आणि मला ते आवडतंही. आणि आरती केली असेल किंवा मग धूप लावला असेल तर असं पूर्ण घरभर फिरवते. मेन दरवाजा संध्याकाळच्या वेळी थोडासा उघडा ठेवते. छान मला प्रसन्न Positive वाटतं, सगळीकडे लाईट्स लाईट्स, अंधार असलेला आवडत नाही यावेळी, मग नंतर मी बंद करून देते. पण ठीक आहे, मला प्रत्येकाची आपापली आवड असते. आँख में ड्रॉप भी डालना है, जल्दी वहाँ कपड़े दो ही बार डाला आज.
कितने कितने बार डाला? नहीं, ऐसा मत करो. कितने दिन हो गए वैसे आज?
आज तीसरा दिन है ना, आज इधर.
तीसरा पाँच दिन तक डालना है.
पाच
तर मैत्रिणीकडे जायची तयारी आणि ह्याचे हातपाय कधीच शांत नसतात, म्हणजे एका ठिकाणी उभं राहून ॲटलिस्ट कपडे घालेपर्यंतही तो एका ठिकाणी थांबू शकत नाही, इतके त्याचे तुरतुर <laughs> हातपाय नुसतं उडत असतात. म्हणजे कपडे घालून देत होते तोपर्यंतही क्षणभरही बघा, क्षणभरही तो एका जागी उभा राहत नाही. इतके ॲक्टिव्ह असतात ना लहान मुलं, म्हणजे अजिबात एका ठिकाणी राहतच नाही. तर तयारी ऑलमोस्ट आमची झालेली आहे आणि मी नेहमी ना आता असं ट्राय करते काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन करायची. तर खाली मी प्लाझो घातला आहे आणि वर माझं ग्रीन कलरचा टॉप आहे जे मी जीन्सवर घालत असते, तर छान दिसत होतं. दोन्ही याचा कलर मॅच झाला होता असं वाटत नव्हतं आणि एक वेगळा ड्रेसही बनतो. त्यामुळे या गोष्टी आता मला आवडायला लागल्यात मिसमॅच करून घालणं.
गेले हे पकड़ पकड़ना है तो
अरे नाही पकडलं.
सुनो ये तुम.
नवग्रहांचीच पूजा आहे ना की सात?
अ, हो, नवग्रह आणि वास्तुशांती, पण त्यांनी मांडले ते असं.
अच्छा. तर जेवणं झाली आणि त्यानंतर बराच वेळपर्यंत गप्पा मारत बसलो. तर अर्ध्यापेक्षा जास्त जणी आता घरी गेल्यात. वाजलेत साडेदहा. पण आता जेवल्यानंतर लगेचच घरी येऊन तरी काय होणार, एक तर टी व्ही बघणार किंवा मग बसून राहणार मोबाईल घेऊन. त्यापेक्षा म्हटलं वॉक करावा. तर मी घातली होती सँडल थोडी हीलवाली, तर त्यावर काही वॉक होणं शक्य नाही, म्हणून मी ती चेंज करायला घरी आली. आता परत खाली जाते आहे आणि मस्त थंड वातावरण आहे, कधी कधी छानही वाटतं. थंडी आहे थोडीशी, पण ही थंडी मुंबईमध्ये कधीच एक्सपिरियन्स करायला मिळाली नाही, म्हणून जरा बरंही वाटतं. छान मस्त गारठा आहे, एकदम मस्त वाटतं आणि सगळ्याजणी गप्पा मारतायत. मग ठीक आहे म्हटलं, एखाद्या वेळीच होतं असं आणि काही फंक्शन असेल, काही पार्टी असेल तरच सगळ्याजणी एकत्र भेटतात, नाहीतर मग खूप कमी असं होतं आता एका सोसायटीमध्ये राहूनही. तर म्हटलं चला आता खाली जाते, थोडासा वॉक करते. आणि असा होता आजचा दिवस. <coughs> पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग. उद्या काहीतरी एक्सायटेड होणार आहे, जे खूप दिवसापासून आम्ही विचार करून ठेवलं होतं, ती बहुतेक उद्या झालं तर मग मी उद्या शेअर करेल किंवा येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ती गोष्ट होईलच, तर ती तुमच्याशी लवकरच शेअर होईल. तोपर्यंत असेच व्हिडिओ पाहत राहा. उद्या भेटते एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night and take care.